स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये आणि आज मी बनवणार आहे साबुदाणा आणि बटाट्याची पळी पापड. तर इथे बघा, मी साबुदाणा घेतलेला आहे 1.5 वाटी आणि 1.5 वाटीला एक मोठा असा बटाटा घेतलेला आहे. तो छान स्वच्छ धुवून त्याचे सालं काढून छान असं जाडसर असा त्याचा किस करून घेतलेला आहे बटाट्याचा. आणि बटाटा आपल्याला आणि जे साबुदाणा आहे त्याला आपल्याला पाणी साबुदाण्यामध्ये मुरेल एवढं भरपूर असं पाणी टाकायचं आहे. एकदम कोरडा कोरडा साबुदाणा भिजवत ठेवायचा नाही आहे. त्यानंतर इथे जो बटाटा आहे तो किसून त्यामध्ये मी पाणी घालून ठेवलेला आहे, जेणेकरून बटाटा आपला काळा पडणार नाही. तर कधीही बटाट्याचे काप केल्यावर त्याला पाण्यात टाकायचं, म्हणजे काळा पडणार नाही. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी मीठ आणि तिखट आणि जिरे. तर मीठ इथे मी सेंधे मीठ घेतलेलं आहे. सेंधे मीठ उपवासाला पण चालतं, त्यामुळे मी 3 चमचे तिखट आणि 2.5 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तर आता आपण करायला घेऊया बटाट्याचे आणि साबुदाण्याची पळी पापड. आता इथे मी जाड असं भांडं म्हणून कुकर घेतलेला आहे. कुकर कसा जाड असतो त्यामध्ये खाली लागून येत नाही, त्यामुळे मी कुकर इथे वापरला आहे. तुमच्याकडे जाड पातेलं असेल तर ते तुम्ही यूज करू शकता. तर यामध्ये आपल्याला पहा 4 ग्लास पाणी टाकायचं आहे. पहिले 4 ग्लास पाणी टाकून म्हणजे 1.5 वाटीला 4 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पाणी टाकून घेते आणि पाणी छान उकळू देते. आणि मंद गॅस करायचा आहे किंवा एकदम मीडियम केला तरी चालते. मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. गॅस वाढवायचा नाही आहे. एकदा पाणी उकळलं की गॅस मीडियम करून घ्यायचा आहे. आता कंटिन्युअस हे हलवत जायचं मधामधात किंवा तुम्ही मध्ये मध्ये असं हलवलं तरी चालते. आता इथे टाकले आहे मी मीठ, मीठ टाकून घेते. त्यानंतर जिरे ते पण टाकून घेते मी आणि याला छान असं आता मीडियम गॅसवर आपल्याला उकळायचं आहे आणि कंटिन्युअस आपल्याला जो चमचा आहे तो हलवत राहायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही.
इथे बघू शकता तुम्ही 10 ते 15 मिनटं झालेले आहे आणि साबुदाणा छान आपला शिजलेला आहे आणि असं घट्ट झालेलं आहे. आता हे जे आपण मिश्रण तयार केलं हे छान असं घट्ट झालेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला जो बटाटा आहे त्यातलं पाणी असं चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि मग टाकायचा आहे बटाटा. आणि बटाटा आपल्याला हा लास्टमध्येच घालायचा आहे साबुदाणा संपूर्ण शिजल्यावर. आधी जर टाकला तर बटाटा तो आपल्याला पापडांमध्ये दिसणार नाही, साबुदाण्यासोबत तो पूर्ण एकजीव होऊन जाईल. त्याच्यामुळे बटाटा आता घातला की लगेच 5 मिनटं शिजू द्यायचा आहे आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे बटाटा घातल्यावर आता थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही अजून एक इथे 1 ते 1.5 वाटी पाणी टाकू शकता. तर मी थोडं पाणी टाकून घेते इथे. आता इथे मी जे तिखट होतं आपण काढून घेतलेलं ते तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर तिखट नसेल टाकायचं तर तुम्ही मिरची जी आहे त्याला बारीक त्याचा आपण ठेचा बनवतो त्याप्रमाणे मिक्सरमधून काढून घ्यायची आहे आणि ती टाकली तरीही चालेल, हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स टाकले तरीही चालेल. आणि इथे पहा छान असं आपलं जे मिश्रण आहे हे शिजतंय. आता हे शिजलं असं कसं माहीत होईल, तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर असा पापड टाकून पाहायचा आहे. पहा इथे कुठेही आजूबाजूला त्याचं पाणी निघालेलं नाही आहे किंवा काही नाही, तर आपण पापड टाकलं तर इकडून तिकडून पाणी ते निघून जातं आणि तो काही आपला पापड होत नाही व्यवस्थित. आता इथे पहा एकदम व्यवस्थित पापड झालेला आहे, म्हणजे गॅस बंद करायचा आहे. आपलं जे मिश्रण आहे ते छानपैकी शिजलेलं आहे.
आता मी प्लास्टिक टाकलेलं आहे आणि प्लास्टिकवर या कुरोड्या आहे या आपल्याला किंवा पळी पापड जे म्हणू आपल्याला हे टाकायचे आहे. प्लास्टिकवर कसे पटकनच निघून येतात, चिपकत नाही. कापडावर जर टाकले तर ते काढायला थोडा त्रास होतो, त्यामुळे आपल्याला हे प्लास्टिकवर टाकायचे आहे. आता मी हे पळी पापड छानपैकी असे टाकून घेते. 4-5 दिवस उन्हात ठेवल्यामुळे छान असे वाळले आहे आपले पळी पापड आणि आपण याला आता तळून घेऊया. छान पहिले वाळू द्यायचे आहे, त्यानंतरच तळायचे आहे. ओलसर जर तळले तर छान चांगले ते फुगणार नाही. तर इथे पहा तेल छान कडक करून घेतलेलं आहे मी आणि मग त्या लो फ्लेमवर आता आपल्याला तळायचे आहे, जेणेकरून छानपैकी असे फुलतील पापड. आणि इथे पहा पापड खूप छान असे फुललेले आहे आणि मध्ये मध्ये जो बटाट्याचा किस आहे तो पण छान असा दिसतोय आणि टेस्टला पण खूप छान लागतात हे पापड. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि अशाच भरपूर आता मी उन्हाळ्याच्या, वाळवणाच्या आणि बाकी उन्हाळी रेसिपीज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओसाठी तुम्हाला नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा इझी कुकिंग.